M P S C corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. पोलीस भरती नऊ हजार वन लाईनच्या प्रश्न सिरीजमधील आज आपण भाग अठरा बघणार आहोत, जो की प्रश्न क्रमांक पाचशे एकसष्ट ते सहाशेपर्यंतचे प्रश्न असतील. अजूनही तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या ह्या यूट्यूब चॅनलची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. चला तर मग आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करू. बघा, पाचशे एकसष्ट नंबरचा प्रश्न आहे, लोकमान्य टिळक स्मारक कोणत्या शहरात आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? रत्नागिरी. बघा, पाचशे बासष्ट नंबरचा प्रश्न आहे, सुवर्णदुर्ग किल्ला कोठे आहे? तर दापोली या शहरामध्ये सुवर्णदुर्ग किल्ला आहे. बघा, पाचशे त्रेसष्ट नंबरचा प्रश्न आहे, क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर अहिल्यानगर आहे. पाचशे चौसष्ट नंबरचा प्रश्न बघा, चम चपराळा अभयारण्य कोठे आहे? तर हे गडचिरोली या जिल्ह्यामध्ये. विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म कोठे झाला आहे? तर नाशिक या शहरामध्ये झाला आहे. बघा, पाचशे सहासष्ट नंबरचा प्रश्न आहे, रत्नागिरी जिल्ह्यातून रायगडला जाताना कोणता घाट लागतो? तर कुंभार्ली घाट लागतो. बक्सारची लढाई कधी झाली? तर बक्सारची लढाई बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट या वर्षी झाली. पाचशे अडुसष्ट नंबरचा प्रश्न बघा, आधुनिक भारताचे जनक कोण आहे? राजा राम मोहन रॉय. रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना कोणी केली? तर स्वामी विवेकानंद यांनी केली. चंपारण्यमधील शेतकऱ्यांचा लढा कशाशी होता? तर नीळ या उत्पन्नाशी निगडीत होता. पाचशे एकाहत्तर नंबरचा प्रश्न बघा, आकाशवाणी ही कविता कोणी लिहिली? तर ही रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेली कविता आहे. सर्वात जुना सर्वात जुनी घटना कोणती आहे? तर अमेरिकन क्रांती आहे. पाचशे त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न बघा, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती आहे? State Bank of India. हत्ती हा कोणत्या प्रकारचा प्राणी आहे? तर शाकाहारी प्राणी हा. भारतातील टिंबटिंब या राज्यात सर्वात जास्त रबराचे उत्पादन होते. तर केरळ या राज्यामध्ये रबराचे सर्वात जास्त उत्पादन होते. पाचशे शहात्तर नंबरचा प्रश्न, गोमती, घागरा आणि कोसी या नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर गंगा या नदीच्या उपनद्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? तर एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कुठे आहे? तर हैदराबाद या शहरात आहे. मुस्लिम लीगची स्थापना कुठे झाली? तर या ढाका या शहरामध्ये झाली. पाचशे ऐंशी नंबरचा प्रश्न, कोणता हरितगृह वायू नाही? तर हायड्रोजन हा हरितगृह वायू नाही. आहारात लोह खनिजाचे प्रमाण कमी असल्यास कोणता आजार होतो? तर ॲनेमिया हा आजार होतो. एल आय सी ही संस्था कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ही विमा या क्षेत्राशी संबंधित आहे. ऑलिव्ह रिडले ही कशाची जात आहे? तर कासवाची जात आहे. पाचशे चौऱ्याऐंशी नंबर प्रश्न बघा, महाराष्ट्राचे किनारपट्टी म्हणून ओळखले जाते तर कोकण किनारा म्हणून ओळखले जाते. बौद्ध धर्मग्रंथ म्हणून कोणता ग्रंथ ओळखला जातो? त्रिपिटक हा ग्रंथ ओळखला जातो. पनामा कालवा हा कोणत्या महासागरांना जोडतो? तर अटलांटिक व पॅसिफिक महासागरांना जोडतो. क्योटो करार कशाशी संबंधित आहे? तर हा पर्यावरणाशी संबंधित आहे. जागतिक चिमणी दिवस कोणता आहे? तर वीस मार्च हा जागतिक चिमणी दिवस आहे.
बघा, पाचशे एकोणनव्वद नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर स्थित आहे? तर सातपुडा डोंगर स्थित आहे. युनिसेफ या संघटनेचे कार्य मुख्यतः कोणाशी संबंधित आहे? तर लहान बालकांशी संबंधित आहे. भारतामध्ये सीमांची सुरक्षा कोणाकडे असते? तर बी एस एफकडे असते. एस आर पी एफची स्थापना कुठे झाली? तर पुरंदर या शहरात झाली. भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नाबार्ड प्रत्यक्षपणे टिंबटिंबाला पतपुरवठा करते, तर राज्य सहकारी बँकांना करते. पाचशे अठ्ठ्याऐंशी नंबरचा प्रश्न बघा, चौरी चौरे घटनेनंतर हे आंदोलन संपुष्टात आले, तर असहकार आंदोलन संपुष्टात आलं. भारताचा प्रथम नागरिक कोण? तर राष्ट्रपती हा भारताचा प्रथम नागरिक असतो. आर्य महिला समाजा समाज स्त्री सुधारणाकरिता टिंबटिंब यांनी स्थापन केली, तर पंडिता रमाबाई यांनी स्थापन केली. राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना कोणत्या साली झाली? तर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली झाली. सतराशे एकोणनव्वदमध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते? बॉम्बे हेरॉल्ड. पाचशे त्र्याण्णव नंबरचा प्रश्न बघा, मराठी भाषेचे लेखन कोणत्या लिपीत केले जाते? तर देवनागरी या लिपीत केले जाते. भांगडा हे नृत्य कोणत्या राज्याचे आहे? तर पंजाब या राज्याचे. पाचशे पंच्याण्णव नंबरचा प्रश्न बघा, संपणाऱ्या संपना संपणाऱ्यामधील शेतकऱ्यांचा लढा कोणाशी कोणत्या पिकाशी होता? तर निळे या पिकाशी होता. प्रश्नात काहीतरी मिस्टेक झाली थोडीशी, समजून घ्या. भारताचे नियंत्रण व नियंत्रण आणि महालेखा परीक्षकांची नियुक्ती कोणाकडून केली जाते? तर राष्ट्रपतीकडून केली जाते. भारतीय राज्यघटनेचे कलम एक्कावन्न एक कशाशी संबंधित आहे? तर मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे. सेज टिंबटिंबाचा विकास संबंधित आहे, तर उद्योगधंद्याशी संबंधित आहे. विद्यापीठ कायदा कोणत्या कमिशनच्या शिफारशीवर आधारित आहे? तर रॅले कमिशनच्या शिफारशीवर आधारित आहे. शेवटचा प्रश्न बघा, सहाशे नंबरचा, उच्च दर्जाचे लोखंड निर्मितीसाठी कोणता धातू वापरला जातो? तर मॅग्नीज हा धातू वापरला जातो. बघा, आजच्या लेक्चरमधील प्रश्न तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून कळवा आणि हे ह्या लेक्चरची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.